श्री रमाकांत पाटील यांनी आपल्या नागरिकांच्या समस्या थेट आमदार राजू पाटील यांच्यापुढे मांडण्यासाठी एक विशेष नागरिक आणि आमदार यांची बैठक पाटीदार भवन दावडी येथे नुकतीच आयोजित केली होती नागरिकांनी आपल्या अनेक समस्यांचा पाढा आमदार राजू पाटील यांच्यासमोर मांडला आमचा ना सर जो मेन गेट आहे ना तो आमचा मेन रस्ता आहे तोच मध्ये आहे पंधरा वीस मिनिट तरी पाऊस पडला तरी तिथे इतकं पाणी असतं आणि इफ्टीच्या समोर ड्रेनेज आहे ड्रेनेजचं पाणी आणि पावसाचं पाणी एकत्र होतं आणि तो एक रस्ता असल्यामुळे लहान मुलं जे मोठे आहेत त्यांना खूप त्रास होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोसायटी मध्ये नाखायचे तर ती तुम्ही मागून ही मी विनंती करते आणि आमच्या सोसायटीला एक बिर्ची वगैरे आहे त्या हॉटेलचं किचन आणि आमच्या सोसायटीचं ड्रेनिंग एकत्र असल्यामुळे जवळच आहे त्याच्यामुळे किचनच जे आहे असेल ते काय मोठे अटकल्यामुळे तेच सगळं ओरपोट की ते सोसायटीमध्ये पसंत आणि आता पावसाळा असल्यामुळे तो त्रास आम्हाला सगळ्यांना होणार आहे आणि तिथेच रेलिंगच्या बाजूला आमच्या पिण्यास टाके टाकी आहे मग तुम्ही मी सांगू शकता तिथे किती आरोग्यदायी असणार आहे कारण पाण्याची टाकी वॉटर हॉटेल किचनच तिथे तर मी विनंती करते की तुम्ही त्या किचन तिथून हलवावं किंवा त्यांना काहीतरी तुम्ही सांगावं आणि त्यांचं मिरची हॉटेलच्या वरती मला ते थ्रू जे टॉवर आहे त्यांची संस्था की तुम्ही कोणाची परमिशन न घेता मी टॉवर बनले आहे आणि टॉवर पण किती आपल्यासाठी हानिकारक आहे आणि जवळ आहे त्यांची निर्मिती आहे टॉवर मध्ये मी म्हणत नाही की खूपच पाहिजे आहे पण त्याची इमिडिटी किती मीटरवर असावं ते आमच्या गिल्लीला लागूनच आहे अशा ज्या समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करावा पाण्याची समस्या तर आहेच आम्ही दोन वर्षापासून गटात देतोय अजून ड्रेनेज लाईनची आमची मेन समस्या आहे आमच्या सोसायटीचा समोर ड्रेनेज लाईन आहे पण हा जो रोड झाला आहे ज्याचा अर्धा रोड झाला त्यांनी काय केलं की आणि बिघाडण्यात आहे ती बुजवून दाखली आणि आमची सोसायटी एकच त्या बाजूला येते सेनिवास बाबूची आमची सोसायटी आहे त्यात त्या आमचं ड्रेनेजचं पाणी यायलाच पुढे जागा नाही तर ते काय होतंय की मेहनतचं पाणी सगळं पाहिलं आहे का आणि शाळे शाळेमध्ये जात आहे जे आमच्या शाळा आहे ते सगळं आणि शाळेवाले कंटिन्यू कंप्लेंट करतो अजून एक विषय आहे गॅस चा तीन वर्ष झाले आम्ही गॅस सगळ्यांनी पैसे भरलेले आहे गॅस ची टाईम एक राधा गिहार आहे आणि एक आमची सपोर्ट दोन सपोर्टच्या सोसायटी आहेत त्यांचं टॅम्पिंग करून झाले नाही आमच्या सोसायटीमध्ये आलेल्या आहेत पण मेन टॅम्पिंग जे करायचं आहे ते मेननी आम्ही आता करतोय पण ते त्यांचा ब्रिज नगरसेवक पण उद्या नाहीये नाही आमचे नगरसेवक ऍक्च्युली ओढा शिकणार पण हे तीन वर्ष आम्ही सॉल्व्ह करतो आहे त्यांनी आम्हाला ऍक्च्युली सहा महिने सांगितलं होतं पण आता कसं झालं की सेक्रेटरी किंवा चेअरमॅन ला लोक जे लोक आहेत ते सेक्रेटरी आणि चेअरमॅन ला देत होते आम्ही तुमच्या घरो आम्ही तुम्हाला पैसे दिलेले आहेत पण ती समस्या अजून आमची ठिकाणी रोड आहे तर तुम्हाला माहिती आहे की हेल्फेज पेट्रोल पंप असून आमची सोसायटी मध्ये येते त्या रोडच्या मध्ये असं म्हटलं जातं नेहमी की श्री हे आहे त्याच्यामुळे आहे पण पण आम्ही आमच्या सोसायटी पर्यंत नाईन्टी फेट येतो आणि त्याच्यामध्ये सिक्स्टी फेट आहे पण नेहमी आमच्या सोसायटीला असं की इन्लिगल आहे कचरा उतरला जात मेट्रोच्या समस्या मग लाईट चे बोल आहेत तिकडे आता आम्हाला शंभर टक्के शंभर टक्के लोकांचा प्रश्न आहे पाणी आम्ही आहोत आम्ही तरी असतो पण आम्हाला पाण्याचं खूप समजता आहे म्हणजे प्रत्येक योग्य कटणीचा दरपणी प्रत्येक दर्पट आम्हाला पाच पाच लाक्षात होत महिला खाग्रास कपडे घेण्यासाठी मुलं आहेत रोग्याचा प्रश्न असते वाईट माहित नाही म्हणजे आमची प्रगती नाही आज आम्ही साकारत असतो घर घेतली पण आज उद्या आम्हाला खूप सहकार्य केलं गेल्या प्रगती तू हे ना मेन म्हणजे सुद्धा पाणी उचारायला

कल्याण डोंबिवली महापालिका निधी देत नसल्याने आता आमदारांनी आपल्या फंडातून निधी देऊन या गावांच्या समस्येचा सुटकारा करावा अशी मागणी रमाकांत पाटील यांनी जेवढे सदस्य माझ्याकडे येतात फोन आला त्याचा त्याला परत त्या निरीक्षण करून देतो बोलण्याचा उद्देश असा आहे की चार वर्ष झाली आमची स्वतःची निधी तर काही येत नाही पण आम्ही जे प्रयत्न करतोय आम्हाला थोडासाच आहे निधी नाही निधी नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही आम्हाला आता बोलून गावात एक पाच करोड निधी नव दिली त्याच्यामुळे थोडीशी कामं झाली आम्ही तुम्ही जर एक निधी दिली आम्हाला तर आम्ही जे काही लोकांचे प्रश्न आहे नक्की सॉल्व करू आणि तुम्हाला सांगतो मी आता आजपासून तुमचा आमचं नातं आहे भावचे आहेत आमचे पण भावचे नाही तर एक माझे नगरसेवक करून मी तुमच्या प्रो लोकांसाठी तुम्हाला मी आता याच्या पुढे गप्प बसून देणार नाही मला काही झालं तर मी तुमच्या पाठवून आणि लोक माझ्या पार्टीशी आहेत असं समजून मी बॅनर छापण्याची काही सवय नाही मला आवडत नाही कुठलीही गोष्ट मला काम करणे जास्त शौक त्याने ज्याने बघितलं असेल माझा काम तो तर दुसऱ्या नंबर कधी देऊ शकतच नाही मी प्रत्यक्ष सांगतो मला काय बॅनर लावणे शौक नाही पण ह्याच्या पुढे पाण्याचा प्रश्न हा फार बिल्टर आहे या महिला काही असे आलेले नाही या महिलांना फार त्रास आहे आम्ही जाऊन एवढी शिव आता काय घालते शेपडं बोलावं लागतं त्यांना आणि आम्ही पाणी मारून घेतो त्यांच्याकडून पण हा एक या तिच्या कुठल्या निधीत ना प्रश्न करा हा फार बिघट प्रश्न ऐकला आमचा त्याच्यानंतर रस्ता झाला तर रस्त्यासाठी ते लोक काय नाराज नाही होतो पाण्यासाठी लाईन उभं लावलं होतं रस्त्यासाठी का आता गटरची समजली गेली बिल्डिंग मांडल्या त्या बिल्डरला त्याच्या गटरेकड काढून देत त्याची ते दे आता हा नगरला बिल्डर झालाय दोन बिल्डिंग त्यांनी चार बिल्डिंग बांधल्या आणि त्यांच्या पाण्याची समस्या एवढी बिघड करून ठेवली आहे तिथे पाणीच देणार पाणीच नाही हा प्रश्न कोणाचा आहे पाणी देणार त्याचं काम आहे महापालिकेचं काम आहे पैसे दे तो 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 का। ते घेतात आणि हे करतात पण लोक आम्हाला होतात पाणी नसलं तर लोक झोपून देतात चारच्या दादा फोन करतात त्यांचा प्रश्न बरोबर आहे ना पाणी नाही तर कोणा तरी बोलावत झाले साहेब आतापर्यंत आम्ही आज प्रयत्न केला आज पृष्ठ करण्यात तुम्ही येऊन आमच्या शिक्षा त्याच्यापुढे अगोदर अवतारांकडे पण ही चा कशी आहे तर त्यांनी आमच्याकडे त्याने आम्हाला बोलावा आणि या काही समस्या आहेत त्या सोडवाव्या तशा मंत्री महोदयांकडे नेहमी वादच होतो मला नेहमी वादात बोलतोय ठीक आहे वाद झाला तर मी लोकांच्या समस्यांसाठी वाद करतो माझ्या पक्षात आहे तर वाद झाला तर पाच करोड त्यांनी दिले त्याच्यामुळे थोडासे चाली पण आणखी त्याने पण ते पाच लाख करोड आणखी द्यावा आणखी तेवढी काय समस्या ते होऊन जाईल तुम्ही जर त्याने सांगितलं तर आम्ही सांगा आम्ही सांगू काय ऐकतोय इथे काय नाही बोलत असतात आम्हाला ते वेळातच वेळ आम्ही आम्ही एकदा तुम्हाला डोक्याला लोकांनी बघा चिडून लोक काय करतात ते समजून घ्या त्याच्या पुढे पण लोक चिडून काय करतील सांगू शकत नाही का तर तुम्ही याचे आहेत आणि या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत खरोखर सोडवण्याचा प्रयत्न करावा इथे ऐकते तुम्ही आज आले आणि तुम्ही सांगता इथं आम्हाला आम्ही उद्यापासून करणार नाही गेलो त्यात तुम्ही मागे लागलं निधी द्यावा कामासाठी हेच आमची विनंती आम्ही काम करून घेणार समर्थ होतो आम्ही काम करतो आता काम करून जाऊ लक्ष काम फक्त रस्ता आहे आणि हा याच्यात ते पाच लाखात पन्नास लाखात दहा लाख हा मोठा रस्ता आहे आता इथे गटाकडे जागा सुटलो माझं कर्तव्य आहे काय मेहरबानी नाही आणि खरंच सांगतो या छोट्या छोट्या गोष्टी परंतु आपल्या सत्तावीस धावातले हाल देतो मी दे नेहमी निवडून आल्यापासून मग सत्तावीस धावांची मिळगी काहीतरी नगरपालिका दर किंवा आपल्याला काहीतरी मोठा निधी द्या पॅकेज द्या पर परंतु आतापर्यंत आपल्याला कुठलाही पॅकेज मिळालं नाही तुम्ही बघाल करोना काळात आपल्याकडे करोना आला त्याच काळात मला वाटते गावं काहीतरी काढली ती पण मी मान्य होती तेवढी जे काढली सत्तावीस पैकी आठव्या उत्त गावं काढली हे काहीच कामाची काय ती मोड मार्के होती त्याच्यात बसतच नाही कारण एमआयडीसी नसेल तर उत्पन्न नाही त्यामुळे ते काय होऊ शकत नव्हतं आणि अशा वेळेस सरकारने काय केलं ते जे नगरसेवक होते त्याच नगरसेवक पाच पण पास करून टाकलं सहा महिने बाकी होते तुम्हाला एक वर्ष बाकी होत या लोकांचा नगरसेवक बंद करून टाकल्यावर करोना आला करोनामध्ये जिथे जी वैद्यकीय सेवा मिळायला पाहिजे ती पण आपल्याला एवढे पी झेडपीने पालिकेने आपल्याकडनं काय केलेलं आहे तेव्हा आणि नंतर आपली गावं आता कोर्टात मॅटर आहे आमच्या गावांचा सत्तावीस गावांचा जो काय असेल तो बरोबर तरीही टॅक्स वसूल करतात आणि सुविधा आपल्याला काहीच देत नाही म्हणजे मी आढाली या लोकांना चालू करून ठेवलं आढाली भागात गेलो ना तर तेव्हापेक्षा वर्ष कंडिशन आहे म्हणजे माझा मतदारसंघ हा असा चौदा गाव येतात जीवा विभाग येतो इकडचा भाग येतो पण संख्यात जास्त वर्ष भाग असेल तर तो आडीनो आणि तोच मग असा इथे पुढे पुढे जरा बरा बरा होत पण पुढे एकदम चांगलं होत गेलं परंतु एडीएफसीने साठेचं तात्पर्य गेल्या म्हणजे आतापर्यंत एडीएफसीने इथे रस्त्यासाठी उपाय तरी दिलाय का तुम्हाला थोडीच नाही दिलं जे कामं करायची आमदारांनी किंवा आमदार करायची माझ्या पूर्वी तर आमदार नेते मला अंतर दोन कोटी दो होता आम्हाला की पाच कोटी भेटायला लागलो मी काही रडद्याने घात नाही परंतु ज्या समस्या आल्या करोना आला प्रामाणिक इच्छा आहे काम करायची आणि त्यामध्ये काही राजकारण होत गेलं मी त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं परंतु निधी काय येत नव्हतं मांडून मांडून जेवढे जेवढे आणून द्यायचो जिथे करायचं तिथे खूप आवश्यक ते करायचो रमा भागाशी बोलले की निधी मी त्यांना त्या दिवशी निधी दिला वर्षी तो पण चुकून त्यांच्या ऑर्डर द्याय तो गेले कंडकिय मिळून ऑर्डर त्यामुळे जास्त ते तातून बोलत पंचतरे असेल नीती दिलेला पण त्यांना लागून येतो तो काम तुम्ही चालू केला बोलली ना त्याचं ओपनिंग करून टाका पंचतर प्रामुख्याने ज्या समस्या आहेत रस्ते गाठर मी मानली मुख्यमंत्री त्यामुळे त्या दिवशी बोलूया की आमच्या पक्षाने तुम्हाला मिक्सर पार्टी बदल तर तो माझ्या काही मागणी आहे तुम्हाला माहिती असेल तो व्यासपीठावर बदल ना आणि त्या मागण्या मी त्यांच्याकडे केलेलो मी ज्या आपल्या गावासाठी माझ्या मंतद्या संघासाठी त्या मी बघा मी शंभर कोटीची निधीची मागणी केली होती आणि ते मला देणार त्यामुळे आपण आपलं तुम्ही असाल दादा मुकेश असेल किंवा हा तो पट्टा याचा एक दिव्यांचे रस्ते आम्ही पाण्याला पण घेतले होते मी काय लिहिलं पण सगळ्यांनी गेलेले बऱ्यापैकी रस्ते होऊन जातील परंतु त्यांचा निधी येणार पास होणार टेंडर टिकणार ती वेळच्या आसपास चालू होती लगेच काय होत नाही काय काय जे शक्य लगेच धरेल मुख्य प्रश्न पाण्याचा आहे पाण्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन की आपला आपल्याला आमदेवता ग्रामीण भागासाठी मंजूर झालेली आहे तिला एक टेक्निकली तुम्हाला समजून घ्या की त्याला एकशे पाच एम एल आपल्याला पाच ते साठ टक्के साठ एम एल पाणी फक्त येईल त्यात पण एमआयडीसी फक्त धंदा करते म्हणजे रिटेन्सी असेल आपली इकडची अनंत पासी कमर्शियल रेट निर्मवरती आणि अनंत माझ्यापासून आपल्याला पाण्याचा जास्त त्रास झाले इथे राहणारी माणसं माणसंच आहेत जनावर नाही त्याचा काही गोष्ट नाही आहे ते पाणी टेनता येते परंतु त्यांना त्या दिवशी गेल्यावर मी सुद्धा मी त्या लाईनवर भालवर लाईन घ्या या लाईनचा प्रेशर आम्हाला कमी येतोय दुसरी गोष्ट आलचं एक कनेक्शन होते म्हणजे गोळेला त्या कनेक्शनला अडच देत होती केटून बोल येत होते त्यांना मी आमदार नेहमी जायला लागले त्यांना कारण केडी पैसे देत देते मला वाटतं पंचवीस तीन लाख नाही आपण आमदार नेहमी माझ्या खिचातले नाही देते परंतु तो कनेक्शन झाला आपला तो कनेक्शन व्हायच्या मार्गावर आहे मला वाटतं मला तो कनेक्शन व्हायला पाहिजे तो आला की आपला प्रेशर मेंटेन होळी नावाची जागा आहे ताकी बंद आहेत सब बांधायचं त्या दिवशी आहे तर ते असा की पण तिथे अकरा दिवस फिरलो होत मध्ये आता सत्तावीस पासून अठरा त्याच्या आधी मध्ये आमची काम आहे जे काय आपण तुम्ही सांगितलेले त्याच्यावर बऱ्यापैकी एक फितीमधेल असा एक त्याच रोडमॅप तयार करूया दुसरी गोष्ट त्या टॉयलेट त्याला जागा असतील तर त्याला एक वेगळ्या टाईपचे दिवशी असतो जे आहे ते आम्ही करून घेतलो एक तुमची महानगरची समस्या आहे त्याच्यावर काय प्रॉब्लेम त्यांनी मला सांगितलेलं बोला सांगितलेला आठवड्यात मी आणि ती समस्या काढून दुसरं सायकल जाऊन पॉईंट घेतले ग्राउंड ओके म्हणजे पाण्याचा पाण्याचे पॉईंट बोल पाण्याचा हा जो विषय आहे आता बघा की बघा तीन दिवसापूर्वी प्रताप सरनाईक साहेब यांनी वेरा व्हॅनसाठी दहा एम एल कोटा मागितला त्यात तसं पाहिलं तर सूर्या खरं तयार तयार झालं त्याला पाणी येते तरी पण एमआयडीसी च्या मंत्री त्यांनी त्याचा दहा एम पाणी कोटा मंजूर करून टाकली तो पाणी कुठे झाले आपल्या बारवी टेन बन मी गेली चार वर्ष झाली आपल्या एकशे चाळीस एम पाणी मी तुम्हाला टेक्निकली सांगतोय काय चाललंय ते समजले की एकशे चाळीस एम एल पाणी कोटा जो आपला नवी मुंबईला दिलेला बारबी डॅम बनलो तो नवी मुंबईने बोरवे धरण बांधल्यामुळे तो रिझर्व कोटा आहे केली वाटतोय की याच्यातला आम्हाला निर्माण करत्या तो पाणीकोटा आपल्याला आपल्याकडे दिला तर आपला विषय समजून जातो पाण्याचा परंतु दुर्दैवाने बोलायला की इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधी दिले मला साथ दिली नाही त्या बाबतीत बघ पाणी कुठं आणले कि मी आलो स्वस्त बनतात त्या दिवशी लावली तुम्ही आयुक्त आजारी पडलो आणि मंत्रालयात मिटिंग लावली अशा प्रकारचं राजकारण चालू होतात मग आता तसं नाही आता आमची युती झाली तुम्ही तो प्रॉब्लेम येणार नाही अरे तो तुम्हाला त्याच्या जळा बसत होत्या हे मलाही मान्य फक्त काही गोष्टी आता गेल्या त्या गेल्या नव्याने कशा पटावट करता येतील याच्याकडे लक्ष देतो पंधरा दिवसात तुम्हाला दिलासा पाण्याच्या बाबतीत कामाच्या बाबतीत महानगरच्या बाबतीत हे दिसून येईल माझी रक्कीच विनंती की हे दारोडी वगैरे असेल याला जरा आपण ऍक्टिंग करा आणि तुम्ही उच्च पद्धतीने हे करा परंतु हे असं चालणार नाही अक असे या प्रत्येक महिलांना वगैरे त्रास देतो तुम्ही करता काय म्हणजे आपला पक्ष म्हणून किती होता जे काय होईल ना ते मी बघू घेईन परंतु अशा लोकांना थोडा जाऊन हे तुम्ही वगैरे कसं काही चांगलं कोणता